अरे यार अन्न पाणी आहे.
हे पाणी
पाटापाटा चहा का शेण काढलं का नाही?
हम्म.
दिवसभर हा दिवसभर आता शेणाचाच वास येतोय.
हाताचा वास येतोय दिवसभर.
दिवसभर वास येते पण माणसाला रा गेलं की ताण राहत नाही ना, आहे का ना?
सगळी मान मुडते त्याचं काय
काल पाणी पिऊ वाटलं नाही.
आणि ते म्हणून होतं.
ताणच नव्हती जेवण.
कसला पाव फुगलाय बाबा.
मी काय हात बुडवला होता का त्यात?
काय पाव फुगला तर ते.
मम्मी चहा प्यावी रे.
ठसकाला.
<laughs>
मला वाटलं नरड्याचा अडकला का काय की पाव.
नाही, त्यासारखं झालं ते.
मला पाव फुगायचा टाक चहा.
आहाहाहा.
काळी मग पिऊ नको.
ए माव चहा टाक तर.
त्या खार
चहा खरं
पाव प्या.
पाव प्यार
पाव प्या रे, चहा खा.
आज काय गंगा नदीहून पाय पाईपलाईन केल्यावर झालं चहाची.
चहाची
आज काय बागाचा मामाने आंघोळ करायसारखा चहा आणला.
आंघोळ पुन्हा घालतो.
इथं बिस्किट आहे काका.
चहा करून आणला पण शंभर रुपये गेले ना आपले पावाला.
नाही चाळीस चाळीस
चहाचे त्यांना दिल ते चाळीस रुपये.
कुणाचे काय असं पण काय रे
बागाचा मामाने दिलं.
माझे गेली चाळीस. चला.
कसं फुगत आता
माझं तर रटायला हिवच गेलं.
बाजव मला
पेले रस
का हो?
रस पेले जुनं
रस प्यायला तुम्ही?
लय मग लय मला लय चहा पिलो मी.
चहा पेले रे.
मला रट्टे दे आता.
ऐक ना, चहा आला म्हणून मी
अरे टाका कपड्यात
आता जर मागितलास बाबा तुझ्या टकुरा होती आता.
आंघोळ घाल त्याला.
मला ठेवा रे दोन पाव.
बरं बरं
त्याला काय ह्याला मला द्या ना.
त्याला देऊ नको, त्याला देऊ नको.
त्या त्या पिरत्या का कोण कोण पण पाव पळत रे.
एक पाव नाही भेटला.
ना बिस्किट पाडला असतो.
मेरा हाऊस सोडून घेणार मी आज.
लय टाइम झाला. असला ऊस असला ऊस हाणतान बाद
मी
बरोबर हाऊस पाट पाट पडती तिकडे जाऊन.
बादात.
हे लय रोज हाऊस फिटायली रे. हो रे, तिची लय रोज हाऊस फिटायली. गिलास घेत
फिरता सांगी
खीच मेरी फोटो
सगळे पाव तर संपले, मग चा खायला द्यायला बापा.
पारले ना
पार्ले जी.
पार्ले नाही खायचं आपल्याला.
आणि इकडं आधी हे कोणा हे कोणा
पाव द्या एक वापस.
सुनबाई तुम्हाला बसायचं का ताटात?
चल धर इकडे चहा घे.
तुम्हाला बी
ताटा बसा खाता
खाऊ
खाऊन घ्या.
पिता.
अरे मुरण तेवढा पाव हं.
लाग खाऊ लाग खाऊ लाग तिला सारा ना.
हम्म मी तुमच्या सगळं खाते.
तो एक पाव घ्यायचो ते बी वाळला असेल. माझा फुगलाय मला नाही बास.
एक काम दुसरं बी घे ना.
प्याला का मला पाव
तुला असले पाहू नव्हते आले तर खातावर खाल्ले ना.
माय देखत खाल्ले तर राव.
हा असलंच गा पाणी गार आहे बाबा,
अयो राहू दे तुझ्याकडे दादा, मी डुबीला तिथं
ह्याच्यात डुबव ना ह्याच्यात.
काय
लयच पाणी गार आहे. अरे परातीनं खाणं मोकळ्या मैदानात.
अरे इकडे द्या ना पाव, तुम्ही कमू वाटोळ करायला तर.
संपला की आता खातो का पिशव्या घरी?
कुठे वाटोळ केलं तुला? कुठे वाटोळ दिसायला लागले?
पाणीच गिर पाहिजे.
पुतो
तुला वाटलं मी तुला विचार आहे.
मला एक पाव ठेव बर काय आधीच सांगतोय बघ.
चला बाबा.
काय सांगतोस? तो ठुलस का मला?
हा मग
तो ठुलस मला परत इथे तर घेऊन कोणी खाल्लंय परात भरून?
मग मग मग
ठुलत ना
का ठुलं सांग बरं.
मग म्हणणं काम आहे का नाही?
पोरीने तर भलतच आणले इकून तिकून पाव.
लक्ष ठेवा होतच का काय? हा.
ए, उचल येतो या पाव.
दोन तास राहिले बघा आपल्याला, दोन तास.
अरे ह्या चटणी मधला चहा नंबर एक.
दोन तासात लय माल पाडूत ना.
म्हणजे आम्ही पाणी प्यायला म्हणून.
नुसतं पाणी उचल थंड आहे.
पाणीच आहे नाही.
पाणी घेऊन ये बाय जा.
त्या बागादार मामाला धन्यवाद म्हणावं लागलं.
पाणी होंडे आण पळ शेवट तोप्याला.
काऊन? हा अं, पहिला मी आणलेला.
त्यांना चहा नंबर एक आणला होता फोटो.
लय बेकार आहेस तू. थांब डबल एकदा.
मी म्हणते हाणायच लागली तुला.
मला नाही का वाटलं.
एक टमाटा चहा प्याला, असला गॅस होतोय. धीरे ते बिस्किट पुढे आज भाकरच खात नाही मी द्या बापा माणूस तर.
ग बस काल दिले मला.
ऐ,
तू सांगितलं मग कोण पडले.
नको सांगू.
आठ पडलं तू.
गप्पे, इकडे पप्पा लागले तोडायला, तुम्ही काय चहा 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 करता नुसता.
अरे
बागादार मामा चहाच आणा नाही पाहिजे, नुसतं पाती लावा म्हणाय पाहिजे.
आज पाच लावल्याशिवाय नाही.
तू पाचीला पहिला
दुसऱ्याचे मुकदमा काय म्हणतात माहिती काय?
काय म्हणते ते?
लवकर एक कप चहा प्या आणि लगेच पाती लावा. हे मुकदम तांब्या घेऊन बसतो,
हे मुकदम
स्वतः तांबे घेऊन बसतो.
मुकदम तांब्या घेऊन बसतो
हा
केटल्या दोन दोन पुडी.
जरा ह्या बिस्किटाने तर जरा गोड चहा लागायला लागला.
रात्री दिसला पॅन्ट घालून आला. अरे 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 या एक होईल तरी.
जमतं पाहिजे आता.
पहिला होईल एक पण
काय झालं आता आवळ्या जावळ्या दोघीला ड्रेस सारखं काय बाबा काय नाही ते तिकडं फेकून मारतो का मला?
खाली गेला. हा म्हणा करता काढून घेतला म्हणून मला माहिती.
जे थोडे राहिले.
तरी म्हणते एवढी मोठी नाही ती पॅन्ट.
अरे जायचं नाही तर मला उलट बसन मी सगळ्या पाताला. आता मुरायचे नाही ते बिस्किट. चहा बसला का नाही किले मग मुरते, असे नाहीत मुरत.
ओय पातीला ए पोरी,
तसं तोडल्या कंबरच जाते बाबा, तसं तोडल्या कंबरच जाते.
नपर काय बघायला होय ना, पातीला झालं ना वाटतं तुझं.
तुझ्या पुढं पाच जास्त
हम्म.
काय त्या जास्त मोळ्या निघल्या पाहिजे आपल्या पातीला.
मोळ्या काय करायच्या त्या
पाच काकऱ्या आहेत
त्या झाडापासून पुढे चालला.
पाच लावायची डायरेक्ट.
आम्हाला अर्धा ऊस तोडून घ्या ना आमच्याकडून, अर्धा तुम्ही तोडा.
तेच करायचं.
नाही पण आता आमच्याकडे तोडाय कोणी येणार आहे? कसं बोलत आहेस तू? हे तोडून तुम्हाला आमच्याकडे येते.
ए वाडा माग टाका सांगायला तर पुऱ्या पातीचा वाडा गोळा करायला लागेल बघा.
हा हा मग गाडी कोण तू
तिघाला बी.
पुऱ्या
भरणार?
मी आता खाली टाकले राव.
पातीच. आम्ही पाती समजा मोळ्या बिळ्या बांधून येतो, तुम्ही गाडी भरा
ओके बर.
भरा, लावा लावा गाडी लावा.
येत आहे का बुडकाला?
माल गेला का?
ए माल एवढा भरा अदुगर.
म्हणले सोपं वाटते का मोळ्या बांधाय?
हं?
हं?
तेवढं ठेप आहे तिचा. ओके बरोबर बरोबर. काय बी म्हणलं की ओके बरोबर बरोबर.
ते संगीत ह्याच्यावर तिच्यावर मी बारकी ती पुरी.
ठीक आहे.
मी बारीक झालो.
अरे सगळे तुम्ही बारीक आहे इथं. बघायचं का? हे बघ हे बघ हे बघ. बंद कर रे भाई एक मिनिट फक्त.
एकच
प्रीतम पाणी तो उडवलं, पाणी घेऊन जा.
मुकदम दापान किती दापान मारायले ते पाहते.
तुला पाणी देतो.
तितकंच बागत नाही माय,
लय बोलू नको.
हा,
तितकंच बागत नाही माय.
तो हात तर धुईत आहे.
मला प्यायचंय.
आज म्हातारी उड्या हाणती बघ पातीला आली.
पाणी आणि फिरते मला प्यायचंय. काय फोनची क्वालिटी क्वालिटीच बर का भाऊ.
एनर्जी माहित नाही, पण धुई बी दगड नाही.
चल होय पुढी बघ पुढी बघ पुढी बघ पुढी बघ. उरक की राय असं ना कधी माल व्हायचा बरं आपला तोच सांग. हम्म
मी तुमच्या सगळ्याच्या मागून आले बाबा.
कोण
नाही
मग सगळ्याच्या मागून जायचं का?
नाही आता संपलं नाही मग अर्ध का ताटाने जाऊ का तिथं जाऊन खात बसू. बाबा बाबा ह्याच्यात एक बिस्किट राहिलं बघ.
अर छे,
तर फेकून नाही देणार बाबा मी, मी फेकून देणार नाही.
फेकून द्यायला लागला मला जावा नाही तवा दिलं नाही.
हे बघ पाणी आणलंय, असं पाण्यात डुबवणार.
मला टोबार काय पाणी मी जातो. आणि मला पाणी टोबार का?
हा ठेवायले ना
तोडा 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 एक एक ऊस तोडते, दोन दोन तोडा ना दोन दोन. या वहिनी बघ बरं कशा दोन दोन तोडते ती हुंडी काय राव.
का म्हणतो लेकराच्या माग लागत असलं ते
हे पप्पा बी बघ बरं कसे पात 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 ऊस आणतो. पप्पाची पात किती पळाली आणि त्यांच्या हायतच दोन दोन मोळ्या तुटलेल्या.
असू दे.
आणि तू तर त्यांच्या महाग आहेस.
येड लागलं का बस्ता पाडून पुढे आले मी इथे.
काय तर बस का मला दिसत नाही का तिथं?
जाय बरं तू तिथून. आणि पुढे गेले असतं तुम्हाला मी एकच तोडणार नाही त्या तोडायचा ऊस.
कमून तुझी तू पात हाणन
तुझे तू पाठवलं म्हणजे मग पुढे आले मी.
कुठं पुढे आली तिथून सांज दिसली असते की मधामध्ये मग.
चला कार पण शर्ट कुठे मग. रनिंग चालू. हजार येत नाही कंबर दुखितात तुम्ही, तसं नका तोडा असं तोडा सवास.
लय फिरावं लागतं, हात दुखत करतो करतो. बाळा बाळा
प्रीतम कोयता इथं ठेवून पाच पळवणार आहेस काय?
सवय लागत. ए, कोयते नाही रे त्याला.
नेले लपून चालवला घेऊन, लपून घेऊन चालला.
हं?
कोणच काम करीत नाही एकामेकाची काम म्हणले की लय ताण येते त्यांना. पिशवी अशी केली या बैलानं बघितल्यावर ना का बैल काम करायचं ह्याचं. पिशवीतला तांब्या कुणी आणलाय का?
तांब्या कुणी आणला होता पिशवीतला? तो आणला होतास? पिशवी उघडी तुझी थोबड करून ते सरजाने बघितलं असतं, सगळ्या भाकरी खाल्ली असते ना.
माझ्या हातात लय मोठं होतं म्हणून ठेवता आलं नाही.
मग लय मोठं होतं, पण पुन्हा भाकरी खाल्ली असते, लय मोठं हातातलं सगळं गळालं असतं पुन्हा.
आज तुझं हात
त्या दिवशी कशी भूक लागली होती, काय रडकुंडे आलं होतं होय आधी ती कोण कोण रडत होतं?
का तू तर रडत होतीस आणि मग
पण मीच रडत होते ना, पण तुझी माय रडत होती ना. माणूस सरळ म्हणतो ना, तुझी माय रडत होती हे का नाही का आदिती? बघ कसला ऊस तोडला आदितीनं. खेण्या खेण्या खेण्या.
<laughs> पोरला म्हणतात बाबा तसं.
बघ तुझ्या बाप काय म्हणाले हाय दिदे, काय म्हणाले तुझे पप्पा?
पोरला म्हणते तुझ्या मायने हेच शिकवलं का, आणि पोरला म्हणते तुझ्या बापाने हेच शिकवलं का तुला?
बघ बघ ऐक, त्या मायने हेच शिकवले का म्हणा तुला? म्हणजे मायावर झालं म्हणणं हिंडून फिरून.
अहो मी ते नाही म्हणत, शिकवलेलं म्हणायला लागले.
मग माई पाच पुढं गेली तिकडं.
पोरला म्हणते तर तुझ्या बापाने हेच शिकवलं का तुला? होय रे.
ते लय लांब का लांब का ऊस आहे. पप्पाला गटवायचं आपण सगळे न्याव गटत आहे का?
एक मिनिटात पप्पा घडते तर आपल्याला होई आताच पप्पा आपल्या एक तासाला एक ऊस तोडत पप्पा घातले.
गटवायचे त्यांना, जे होईन ते होईन. गटवायचं गटवायचं आपण त्यांना.
नाद करतो हे काय मिनिट.
कसलं टाकलं मी वाड एका लाईनीनं पद्धतशीर. माझी पातीत आली पुढं. संगीत म्हणतो का मला तोडलं नाही तुला.